नवी मुंबई महानगरपालिकेच्या वाशी येथील प्रथम संदर्भ रुग्णालयातील बालरुग्णांच्या पीडियाट्रिक विभागातील शॉर्ट सर्किटमुळे 30 मे रोजी गुरुवारी आग लागली होती. ज्या धर्तीवर नवी मुंबई भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी सदर ठिकाणी भेट दिली. याप्रसंगी त्यांना रुग्णालयातील ऑक्सिजन आणि इलेक्ट्रिक यंत्रणेचे ऑडिट झाले नसल्याची बाब निदर्शनास आली. तर नियमाप्रमाणे रुग्णालयाचे फायर ऑडिट करून रुग्णांची सुरक्षितता सुनिश्चित करण्याची मागणी संदीप नाईक यांनी यावेळी केली आहे.
30 मे गुरुवारी पेडियाट्रिक वॉर्डमध्ये जी ऑक्सिजनची लाईन आणि ऑक्सिजनच्या लाईनमध्ये इलेक्ट्रिक गेज जो असतो त्या ठिकाणी स्पार्क झाला आणि त्यावेळेस आग लागली. सुदैवानं ती आग जास्त वाढली नाही, कारण असलेले प्रोटोकॉल्स, असलेला स्टाफ त्यांनी त्यावेळेस ती आग नियंत्रणात आणली. परंतु नंतर घेतलेल्या माहितीनुसार 2 महिने झाले अजून ऑक्सिजन लाईन किंवा इलेक्ट्रिक वर्क याचं मेंटेनन्स झालेलं नाही आहे, त्याचं ऑडिट झालेलं नाही आहे. जो प्रोटोकॉलप्रमाणे मेंटेनन्स होण्याची गरज होती तो मेंटेनन्स झालेला नाही आहे. आणि जेव्हा एक घटना घडते हा अलाराम असतो. ही आग आटोक्यात आली, जर आटोक्यात नसती आली तर दिल्लीसारखी दुर्घटना घडू शकली असती. आणि हा अलाराम आहे, अलर्ट आहे. एक घटना घडलेली आहे. एक घटना घडल्यानंतर त्याची कारणं काय, ही आग कशामुळे लागली, बाबा आपल्या ऑक्सिजनच्या लाईन या जुन्या झाल्यात का, त्यांचा मेंटेनन्स झाला नाही का, त्याचं ऑडिट झालं नाही का, या सर्व गोष्टींची चौकशी करणं आणि तात्पुरत्या स्वरूपाची लगेच आणि नंतर कायम स्वरूपाची उपाययोजना करणं हे अपेक्षित आहे. आणि हे फक्त वाशी हॉस्पिटल करता नाही, बेलापूरचं हॉस्पिटल आहे, नेरूळचं हॉस्पिटल आहे, ऐरोलीचं हॉस्पिटल आहे, या चारही हॉस्पिटलचं electric audit, fire audit, fire safety audit आणि AC किंबहुना असलेले सगळेच इक्विपमेंट्स, ट्रान्सफॉर्मरपासून तर OTमधली शेवटची इलेक्ट्रिक कनेक्शन हे देखील चेक करणं गरजेचं आहे.
ब्युरो रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Vashi, Navi Mumbai.